नमस्कार, Jayashree Kamble Recipe चॅनलमध्ये तुमचं खूप खूप आज स्वागत आहे. पहिल्यांदा तुम्हाला नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आज मी चक्की करणार आहे शेंगदाण्याची, म्हणजे गुडदाणी. तर चला मग त्यासाठी लागणारे साहित्य बघूया आणि ती कशी बनवायची ते पण बघूया. बघा, गुडदाणी करण्यासाठी मी एक फुलपात्र भरून शेंगदाणे घेतलेले होते. शेंगदाणे स्वच्छ निवडून घेतलेले होते. असे नासकी कुसकी काढून टाकायचे ते. आता हे करायचं, याला भाजून घ्यायचे. आणि शेंगदाण्यासारखेच असे खडा असतात बरं का, ते बघायचं. मी निवडून स्वच्छ करून घेतलेले ते. आता हे भाजून घेणार आहे. ठेवलेले, आता हे शेंगदाणे टाकून घेणार आहे आणि चांगले असं भाजून घ्यायचं बरं का शेंगदाणे. एकदम फास्ट गॅसवर करायचंच नाही अजिबात. चांगलं खमंग असं कडक शेंगदाणे भाजून घ्यायचे ते. थोडा वेळ लागतोय पण भाजून घ्यायचे, चांगले खमंग असे लागते खाताना. उपासासाठी तर एक नंबर आहे बघा. आता नवरत्न चालू झालं ना, चांगलं असं भाजून घ्यायचंय. हे बघा, शेंगदाणे असं कडक झालेले ते. आता मी गॅस बंद करते. गॅस बंद केलेला आहे. आता ही शेंगदाणे थंड होऊ द्यायचे, ते एका ताटात काढून घ्यायचे. हे बघा, एका ताटात असे ओतून घेतलेले आहे ते. हे असे पसरून ठेवायचे, म्हणजे थंड होते ना, फॅन खाली ठेवायचे. हे बघा, असे एवढे कडक झालेले आहे ते, लगेच सलपान निघते ते बघा. असे कडक करून घ्यायचे, पोळते थोडी, पण थंड झाले का एकदम कडक होते. ह्याच्यावरची सगळी सलपांड काढून हे बघा, शेंगदाणे चांगलं असं भाजून घेतलेले ते आणि थंड झालेले ते बघा. पूर्ण पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. आणि काय करायचं आहे माहिती आहे का, एक रुमाल घ्यायचा आहे. बघा, मी सुती कपड्याचा रुमाल घेतला, त्याच्यावर शेंगदाणे ओतायचे ते आणि असं चोळून घ्यायचे शेंगदाणे बरं का. चांगलं असं चोळून घ्यायचे, म्हणजे काय माहिती आहे का, असे सगळे सलपान निघून जाते त्याच्यावरचे आणि वेगवेगळे होते ते, असं फोडावं लागत नाही. हे बघा, असं चोळून घ्यायचे म्हणजे फलपाट सगळे निघून जाते बघा, काय सुद्धा राहत नाही ते, पूर्ण फलपाट निघून जाते ते. हे असं घासून थोडं घ्यायचं म्हणजे हे होत नाही. पूर्ण असे फलपाट निघालेले आहे ते बघा. बघा चांगले मी असं चोळून घेतलेले ते. आणि जर नाही ते ना फलपाट काय काय निघालेले तर काय करायचं, असं हातावर घासून घ्यायचे म्हणजे लगेच निघते ते. हे बघा, चांगलं असं चोळून घ्यायचं बरं का, म्हणजे राहिलेल्याचे फलपाट निघून जाते ते. बघा, शेंगदाणे चांगले असे चोळून घ्यायचे पूर्ण. बघ, मी हातावर कसे चोळून घेतलेले तसं चोळून घ्यायचे, राहिलेले राहिलेले लगे निघून जाते बघ, काय राहत नाही. आता काय करायचं, एक ताट घ्यायचं आणि त्या ताटात हे ओतून घ्यायचं.
आणि रुमाल खाली असं म्हणजे हातरायचा बरं का. हे ताटात ओतून झाला ना, हेच रुमाल खाली असं पसरून ठेवायचा आणि पाकडून घ्यायचं त्या रुमालावर, म्हणजे का नाही इकडे तिकडे पण घाण नाही होणार आणि इकडे तिकडे पण फलपाट नाही जाणार. हे बघा अशी पाकडून घ्यायची आणि ती फलपाट उचलायची आणि कचऱ्या डब्यात टाकून द्यायची आणि रुमाल झाडून घ्यायचा. हे बघा असं हे करून घ्यायचं पाकडून, चांगलं पाकडायचं बरं का. हम्म आणि राहिलेलं आहे ना पुढं हे असं काढून टाकायचं फलपाट. आणि हे बघा पाकळ्या पाकळ्या झालेल्या आहेत बघा, हे शेंगदाण्याच्या दिसतंय का, पाकळ्या झालेल्या आहेत त्या पूर्ण, एक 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 शेंगदाणे इकडे तिकडे इकडे तिकडे झालेले आहेत, पाकळ्या पूर्ण झालेले आहेत, निघालेले आहेत त्या घासून घेतल्यामुळे शेंगदाणे. आता हे बाजूला ठेवून देऊया. आता हे थोड्या वेळ बाजूला ठेवून देणार आहे. त्यासाठी आता पाक करायला घेऊया. एक फुलपात्रभर मी साखर घेतलेली आहे. एक फुलपात्रभरच मी शेंगदाणे घेतलं होतं, तर एक फुलपात्रभर साखर घेतलेली आहे आणि अर्धा फुलपात्र पाणी ओतलेलं आहे. तर हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं बरं का, हलवत राहायचं, चांगलं आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. थोडासा साखरेचा पाक असल्यासारखाच करून घ्यायचा बरं का. म्हणून हे असं सतत हलवत राहायचं ना तर खाली साखर चिटकल. आणि तोपर्यंत या ताटाला तेल लावून घेऊया. चांगलं तेल लावायचं. तुम्ही जर तूप लावायचं असलं तुम्हाला तर लावू शकता. मी थोडंसं तेल टाकलेलं आहे, म्हणजे काय होतंय ती आपली का नाही गुडदाणी नाही चिकटणार ना या ताटात टाकल्यावर, त्यामुळे लावून घेतलेलं आहे बघा मी पूर्ण असं चांगलं, मग चिकटणारच नाही बिलकुल बी नाही. हो का, पाक तयार आहे, पाक तयार झालेला आहे. आता साखर सारखा झालेला आहे बघा थोडासा, थोडीशी साखरच थोडीशी करायची हो का, चांगला असा पाक झालेला आहे. आता काय करायचं, थोडासा गॅस कमी करायचा, जास्त फुलवर पण नाही बरं काही करायचं, थोडासा कमी करायचा गॅस. आता यात काय करायचं, शेंगदाणे टाकून घ्यायचं. घट पाक झालेला आहे आता पूर्ण. मी गॅस कमी केला बघा, बुडबुड्या पण ह्याला आलेल्या आहेत त्या, म्हणजे आपला चांगला पाक तयार झालेला आहे. आणि नीट पाक करून घ्यायचा. पाक जर कच्चा राहिला तर बिलकुल बी गुडदाणी चांगली होत नाही, त्यामुळं अगोदर पाकच चांगला करून घ्यायचा. आता पाक चांगला झालेला आहे. आता हे शेंगदाणे टाकून घ्यायचं. हे बघा शेंगदाणे टाकलेलं आहे याच्यात. चांगलं असं दोन मिनिटं मिक्स करून घ्यायचं बरं का शेंगदाणा, म्हणजे त्याला पाक लागला पाहिजे त्या शेंगदाण्यात, असं भिजलं पाहिजे सगळं शेंगदाणे. हे पाकात चांगलं मिक्स करायचं बरं का शेंगदाणा. दोन मिनिटं जरा थोडंसं परतून घ्यायचं, म्हणजे त्याला पाक चांगला मिक्स होतोय म्हणून मी चांगला असं परतून घेतलेलं आहे बघा. आता काय करायचं, गॅस बंद तर अगोदरच केलेला आहे मी, फक्त हे करते मी पाकात असं मिक्स करून घेते. जे आपण तेल लावलं होतं ना त्या ताटाला, त्या ताटात हे मिश्रण सगळं ओतून घ्यायचं.
हे बघा सगळंच असं मिक्स झालेलं आहे आणि ह्याच्यात असं टाकून घ्यायचं. गुडदाणे उपासाला खायला एकच नंबर होते बघा, तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. हे बघा अजून वत्ती तवरच असे म्हणजे घट व्हायला गोळा तयार झालेला आहे, तवर मी पसरून घेते. म्हणजे काय माहिती आहे का, परत एकदा घट झालं ना ती परत हलवता येत नाही, म्हणून मी असं उलताण्याच्या साह्यानं असं चांगलं पसरून घेतलेलं आहे. आता काय करणार आहे, हे असं पसरून ठेवलं का फॅनच्या खाली नेऊन ठेवणार आहे. एक दहा पंधरा मिनिटं चांगलं गार थंड होऊ द्यायचं आहे बरं का, थंड झाल्याशिवाय काढायचे नाही बिलकुल बी. त्यामुळे पंख्याच्या खाली नेऊन आता ठेवते बाहेर. हे बघा आणलेले आहे आता. हे बघा दहा मिनिटं झालेले ते मी आणलेले आहे आणि चांगले असे थंड झालेले आहे. तर बघा का थंड झालेले. आणि असं ताट थोडंसं असं दाबून घ्यायचं बरं का, म्हणजे काय माहिती आहे का ढिली होते ते हे गुडदाणे, त्यामुळं असं ताट फिरवून फिरवून असं हे करायचं, मग आपोआप निघते या. तेव्हा असे काढायचे चाकूच्या ह्यानं हळूहळू काढायचे. मध्ये चिकटलेली वाटते मला, त्यामुळं मोडते का काय काय माहिती, सगळे निघते का नाही, मोडलीच बघा बघा. तरी मी मध्ये जास्त तेल लावलं होतं. हे बघा असे निघालेले आहे आणि मस्त असे झालेले आहे बघा नवरत्नासाठी खायला खाण्यासाठी. तर या मग तुम्ही पण खायला, आणि कशी वाटली मला कमेंटमध्ये जरूर सांगा. हम्म.